Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सकाळी घाईमध्ये नाश्त्यासाठी काय बनवायचं किंवा मुलांसाठी पौष्टिक असा आहार किंवा पौष्टिक असा नाश्ता काय बनवायचा, तर हा विचार असतो. तर मग ही रेसिपी अगदी सोपी आणि अगदी प्रोटीन रिच अशी मुगाच्या डोश्यांची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. आदल्या दिवशी संध्याकाळी 5 ते 6 तास मूग भिजवायला ठेवले. जर तुम्हाला मोड आणायचे असतील तर सकाळी भिजवायला ठेवा आणि रात्री बांधून ठेवा, म्हणजे त्याला छान मोड येतात आणि सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी ते बारीक करून त्याचे डोसे बनवा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग टाकलेले आहेत, त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा बारीक करून टाकलेला आहे आणि 3 हिरव्या मिरच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मुलं खात नसतील तर त्यामध्ये 1 मिरची टाका, त्या नाही आवडत असतील तर अगदीच नाही टाकले तरी चालेल. आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पाणी आणि टेस्ट खूप छान येणार. कोथिंबीर आहे, धुवून स्वच्छ धुवून बारीक करून चिरून टाकलेलं आहे आणि अशी पेस्ट करून घ्यायची, त्यात पाणी टाकायचं. आता आपण जसं डोशांना तांदळाचे डोसे बनवतो तसं जसं बॅटर हे करतात, एकदम पातळ नाही करायचं आणि एकदमच घट्ट नाही ठेवायचं. तर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक तवा असेल तर फारच छान, कारण नॉनस्टिक तव्यावर अगदी पातळ आणि कुरकुरीत असे डोसे तयार होतात. पण माझ्याकडे मी लोखंडी तव्यावर बनवणार आहे. अर्थातच प्रोटीन आहे, भरपूर प्रोटीन रिच असं आहे मूग आहे, तर नॉनस्टिकच्या ऐवजी तुम्ही लोखंडी तव्यावर बनवून बघा, खूप छान होतात. तर आता याच्यासाठी चटणी आहे बनवायची आहे. फुटाणे आहे, त्याचे साल काढून घेतलेले आहेत अर्धी, म्हणजे 2 ते 3 चम्मच, आणि अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप करून घेतले आणि 3 हिरव्या मिरच्या मिक्सरला पाणी टाकून बारीक करून घ्यायचा. जर तुम्हाला चटणी घट्ट पाहिजे असेल तर पाणी कमी टाका आणि थोडीशी पातळ पाहिजे असेल तर पाणी वाढवा. आणि मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी करून चटणी तयार झालेली आहे डोशांसोबत खाण्यासाठी. तुम्हाला फक्त खोबऱ्याची चटणी बनवायची असेल तर फक्त त्यामध्ये 2-1 मिरच्या टाका आणि अशी मिक्स खूप छान होते अशी मिक्स चटणी पण. आता लोखंडी तवा तापायला ठेवलेला आहे. लोखंडी तवा म्हटल्यानंतर डोसे व्यवस्थित निघतील की नाही हा खूप मोठा प्रश्न असतो सर्वांनाच. तर अजिबातही तुमचा डोसा चिकटणार नाही आणि अगदी छान जाळीदार डोसा तयार होणार. तर बघू शकता, तवा छान तापू दिला, गॅसची फ्लेम कमी केली आणि त्यानंतर त्यावर तेल छान असं स्प्रेड केलेलं आहे आणि त्यानंतर पळीच्या सहाय्याने त्यावर बॅटर टाकलेलं आहे आणि ते असं गोल राऊंडमध्ये फिरून घ्यायचा, स्प्रेड करून घ्यायचा आणि बघू शकता व्यवस्थित असा गोल आकार आलेला आहे डोशांसारखा. थोडासा झाल्यानंतर कढईने तेल टाकायचं आणि बघू शकता पहिलाच डोसा आहे, अजिबातही लागलेला नाही, चिकटलेला नाही आहे खाली. आणि असं साईड कळा व्यवस्थित म्हणजे तो खालून हळू हे करायचा म्हणजे तो तुटणार नाही. आणि बघू शकता अगदी जाळीदार डोसा निघालेला आहे. खूप छान असा डोसा तयार झालेला आहे, पाहू शकता. अशाच प्रकारे मी सर्व डोसे बनवून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे आणि नॉनस्टिक तवा असेल तर फारच उत्तम आणि नसेल तर यावरही लोखंडी तव्यावरही खूप छान डोसे होतात. तुम्ही पाहू शकता. थोडंसं कढईने तेल टाकायचं म्हणजे तो साईडने लवकर निघणार. आणि लगेच असा निघतो आहे. सकाळी नाश्त्यासाठी, मुलांना टिफिनसाठी आणि अगदी लहान मुलांसाठी, म्हणजे तुम्ही 2 वर्षाचा तुमचे मुलं असतील तर त्यांनाही तुम्ही मिरची न टाकता किंवा आलं लसूण एकदम थोडंच टाकून असा प्रोटीन रिच, प्रोटीनने भरपूर असा अख्ख्या मुगाचा डोसा बनवून मुलांना खायला द्या. नक्कीच मुलं तुम्ही सर्व आवडीने खासाल. आणि दुसराही डोसा तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व डोसे बनवून घेतलेले आहेत. अगदी छान झालेले आहेत. दिसण्यावर तर दिसतातही छानच, पण खायला अतिशय उत्तम असे हे डोसे झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.